आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 8 सप्टेंबर 2024. विषय: माणूस. सोनेरी मजकूर. फिलिप्पैकरांस. कारण देवच असा एक आहे जो तुमच्यामध्ये कार्य करण्याची इच्छा निर्माण करतो व तो संतुष्ट होईल अशा रीतीने कार्य पूर्णत्वास नेतो. उत्तरदायी वाचन. इफिसकरांस. म्हणून मी, जो प्रभूमधील कैदी, दास, तो तुम्हाला विनंती करतो, देवाकडून तुम्हाला जे पाचारण झालेले आहे, त्याला शोभेल अशा प्रकारे राहा. नेहमी नम्रता, सौम्यता दाखवा. आणि सहनशीलतेने एकमेकांबरोबर प्रीतीने राहा. एक शरीर व एकच आत्मा आहे, ज्याप्रमाणे तुम्हालाही एकाच आशेत सहभागी होण्यास बोलाविले होते. एक देव आणि पिता जो सर्वांचा मालक आहे, जो प्रत्येक गोष्टीद्वारे कार्य करतो आणि जो प्रत्येकात आहे, ख्रिस्ताच्या दानाच्या मोजमापाप्रमाणे आपणांस प्रत्येकाला कृपेचे विशेष दान दिले आहे. आणि त्याने स्वतःच काही लोकांना प्रेषित, इतर काही जणांना भविष्य सांगणारे सुवार्तिक, तर दुसन्यांना मेंढपाळ व शिक्षक असे होण्याची दाने दिली. ख्रिस्ताने त्या देणग्या देवाचे लोक सेवेच्या कार्यासाठी तयार करण्यास व आत्मिकरीतीने ख्रिस्ताचे शरीर सामर्थ्यवान होण्यासाठी दिल्या. आम्हा सर्वांना आमच्या पित्यातील एकत्वापणामुळे विश्वासाची आणि देवाच्या पुत्राविषयीच्या ज्ञानाची जाणीव होते आणि पूर्णत्वाची जी परिमाणे ख्रिस्ताने आणली आहेत त्या उच्चतेपर्यंत पोहोचून परिपक्व मनुष्य होण्यासाठी आमची वाढ होते. धडा उपदेश. बायबलपासून. उत्पत्ती. देवाने आकाश व पृथ्वी निर्माण केली. मग देव बोलला, आपण आपल्या प्रतिरूपाचा आपल्यासारखा मनुष्य निर्माण करू. समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी, सर्व वनपशु, मोठी जनावरे व जमिनीवर सरपटणारे सर्व लहान प्राणी यांच्यावर ते सत्ता चालवितील. तेव्हा देवाने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य निर्माण केला, देवाचे प्रतिरूप असा तो निर्माण केला, नर व नारी अशी ती निर्माण केली. देवाने त्यांना आशीर्वाद दिला. देव त्यांना म्हणाला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा आणि पृथ्वी व्यापून टाका.
ती आपल्या सत्तेखाली आणा. समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी आणि पृथ्वीवर फिरणारा प्रत्येक सजीव प्राणी यांवर सत्ता चालवा. आपण केलेले सर्वकाही फार चांगले आहे असे देवाने पाहिले. अनुवाद. तेव्हा तुम्ही आपल्या परमेश्वर देवालाच अनुसरा. त्याच्याविषयी आदर बाळगा, त्याच्या आज्ञा पाळा आणि त्याने सांगितलेले ऐका. त्याची सेवा करा, त्याचा त्याग करू नका. तुमच्या निकटची एखादी व्यक्ती हळूच तुम्हाला दुसऱ्या दैवताच्या भजनी लावायचा प्रयत्न करील. ही व्यक्ती म्हणजे तुमचा सख्खा भाऊ, मुलगा, मुलगी, प्रिय पत्नी किंवा जिवलग मित्रही असू शकतो. तो म्हणेल, चल आपण या दुसऱ्या दैवताची पूजा करू. त्या व्यक्तीच्या म्हणण्याला मान्यता देऊ नका. त्याचे ऐकू नका. त्याची कणव येऊ देऊ नका. त्याला मोकळा सोडू नका. तसेच त्याला संरक्षण देऊ नका. मत्तय. येशूचा बाप्तिस्मा झाला आणि तो पाण्यातून वर आला, तेव्हा आकाश उघडले, आणि देवाचा आत्मा एखाद्या कबुतराप्रमाणे आपणावर उतरताना त्याला दिसला. त्याच वेळी आकाशातून वाणी झाली की, हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे. त्याच्याविषयी मी संतुष्ट आहे. योहान. यरूशलेमात एक तळे आहे. त्या तव्याला लागून 5 पडव्या आहेत. होत्या. यहुदी भाषेत त्या तव्याला बेथेझाथा म्हणत. हे तळे मेंढरे नावाच्या वेशीजवळ आहे. तव्यालगतच्या पडव्यामध्ये अनेक रोगी होऊन असत. त्यात काही आंधळे, लंगडे व काही पांगळे होते. कारण की देवदूत वेळोवेळी तव्यात उतरून पाणी हालवीत असे आणि पाणी हालविल्यानंतर प्रथम जो त्यात जाई त्याला कोणताही रोग असेला तरी तो बरी होत असे. तेथे 38 वर्षे आजारी असलेला एक रोगी होऊन होता. येशूने त्याला तेथे पडलेला पाहिले. तो मनुष्य तेथे बराच काळ होऊन असावा हे येशूने ओळखले. म्हणून येशूने त्या मनुष्याला विचारले, तुला बरे व्हावयाला पाहिजे का? त्या आजारी मनुष्याने उत्तर दिले, महाराज, पाणी हालते तेव्हा त्यात घेऊन जाण्यासाठी माझ्याजवळ कोणीच व्यक्ती नाही. सर्वात अगोदर पाण्यात उतरण्यासाठी मी निघालो की माझ्या अगोदर दुसराच रोगी पाण्यात उतरतो. मग येशू म्हणाला, उठून उभा राहा, आपली खाट उचल आणि चालू लाग. तेव्हा तो रोगी ताबडतोब बरा झाला, तो आपली खाट उचलून चालू लागला. हे सर्व ज्या दिवशी घडले तो शब्बाथाचा दिवस होता. येशू शब्बाथ दिवशी या गोष्टी करीत होता म्हणून यहुदी लोक येशूशी दुष्टपणे वागू लागले. परंतु येशू यहुदी लोकांना म्हणाला, माझा पिता नेहमीच काम करीत असतो व म्हणून मीही काम करीतो.
योहान. फिलिप येशूला म्हणाला, प्रभू, आम्हाला पिता दाखवा, एवढेच आमचे मागणे आहे. येशूने त्याला म्हटले, फिलिप्पा, मी इतका वेळ तुमच्याजवळ असताना तू मला ओळखले नाहीस काय? ज्याने मला पाहिले आहे, त्याने पित्याला पाहिले आहे, तर मग आम्हाला पिता दाखव असे तू कसे म्हणतोस? मी पित्यामध्ये आहे व पिता मजमध्ये आहे, असा विश्वास तू धरत नाहीस काय? ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो त्या माझ्या स्वतःच्या नाहीत, तर माझ्यामध्ये जो पिता आहे तो स्वतः कामे करतो. मी पित्यामध्ये आहे व पिता मजमध्ये आहे असा विश्वास धरा. नाहीतर मी केलेल्या कामावरून तरी माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला खरे सांगतो, मी जी कामे करतो ती कामे माझ्यावर विश्वास ठेवणाराही करील, आणि त्यापेक्षाही मोठी कामे करील, कारण मी पित्याकडे जातो. आणि तुम्ही जे काही माझ्या नावाने माझ्याजवळ मागाल ते मी करीन, यासाठी की पुत्रामध्ये पित्याचे गौरव व्हावे. रोमकरांस. म्हणून आता जे ख्रिस्त येशूमध्ये आहेत त्यांना शिक्षा नाही. कारण आत्म्याचा जो नियम ख्रिस्त येशूमध्ये जीवन देतो त्याने पापाचा नियम जो तुम्हाला मरणाकडे नेतो त्यापासून मुक्त केले आहे. आणि ज्या आत्म्याने येशूला मरणातून उठविले तो त्याचा आत्मा तुम्हांमध्ये राहतो त्या तुमच्या मर्त्य शरीराला जीवन देईल. तर मग बंधूंनो, आम्ही कर्जदार आहोत, देहाप्रमाणे जगण्यास, देहाचे नव्हे. कारण जर तुम्ही तुमच्या पापी देहस्वभावाप्रमाणे जीवन जगाल तर तुम्ही मरणार आहात, परंतु आत्म्याच्या करवी जर तुम्ही देहाची कर्मे ठार माराल तर तुम्ही जगाल. कारण जितक्यांना देवाचा आत्मा चालवितो, तितके देवाची मुले आहेत. पुन्हा भीती वाटू नये म्हणून तुम्हाला गुलामगिरीचा आत्मा मिळाला नाही, तर तुम्हाला दत्तकपणाचा आत्मा मिळाला आहे. त्याच्यायोगे आम्ही अब्बा, बापा अशी हाक मारतो. तो आत्मा स्वतः आपल्याबरोबर दुजोरा देतो की आपण देवाची मुले आहोत. आपण जर देवाची मुले आहोत तर आम्ही वारसही आहोत आणि ख्रिस्ताबरोबर वारस आहोत. आणि आपणास माहीत आहे की प्रत्येक गोष्टीत हेतूप्रमाणे आत्मा जे देवावर प्रेम करतात व त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलाविलेले असतात त्यांच्यासह जे चांगले आहे ते करण्याचे काम करतो. यावरून आपण काय म्हणावे? देव जर आपल्या बाजूचा आहे तर आपल्या विरुद्ध कोण? ख्रिस्ताच्या प्रेमापासून आपणांस कोण वेगळे करील? त्रास, कष्ट, छळ, भूक, नग्नता, संकटे किंवा तलवारीने वध हे वेगळे करतील काय?
तरी या सर्व गोष्टींमध्ये आम्ही ज्याने आम्हांवर प्रीती केली त्याच्याद्वारे अत्यंत वैभवी जय मिळवीत आहोत. कारण माझी खात्री आहे की, मरण किंवा जीवन, देवदूत, अधिकारी, आत्मे हल्लीच्या किंवा भविष्यकाळात, येशूचे सामर्थ्य, उंच किंवा खाली, जगात निर्माण केलेली कुठलीही गोष्ट आपणास देवाचे प्रेम जे ख्रिस्तामध्ये आढळते त्यापासून वेगळे करू शकणार नाही. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. मनुष्य हे सर्व कल्पनांचे कौटुंबिक नाव आहे, देवाचे पुत्र आणि मुली. देव जे काही देतो ते त्याच्या अनुषंगाने चालते, चांगुलपणा आणि शक्ती प्रतिबिंबित करते. मनुष्य हा देवाच्या अस्तित्वाची अभिव्यक्ती आहे. माणूस हा पदार्थ नाही, तो मेंदू, रक्त, हाडे आणि इतर भौतिक घटकांनी बनलेला नाही. पवित्र शास्त्र आपल्याला सूचित करते की मनुष्य देवाच्या प्रतिमेत आणि प्रतिरूपात निर्माण झाला आहे. द्रव्य ती उपमा नाही. आत्म्याचे स्वरूप आत्म्यासारखे वेगळे असू शकत नाही. मनुष्य आध्यात्मिक आणि परिपूर्ण आहे, आणि तो आध्यात्मिक आणि परिपूर्ण असल्यामुळे त्याला ख्रिश्चन सायन्समध्ये इतके समजले पाहिजे. पदार्थ, जीवन, बुद्धिमत्ता, सत्य आणि प्रेम, जे देवता आहेत, त्याच्या निर्मितीद्वारे प्रतिबिंबित होतात, आणि जेव्हा आपण भौतिक इंद्रियांच्या खोट्या साक्षीला विज्ञानाच्या तथ्यांच्या अधीन करतो, तेव्हा आपल्याला हे खरे स्वरूप आणि प्रतिबिंब सर्वत्र दिसेल. मनुष्य, त्याच्या प्रतिरूपाने बनलेला, त्याच्याकडे सर्व पृथ्वीवरील देवाचे वर्चस्व आहे आणि त्याचे प्रतिबिंब आहे. पुरुष आणि स्त्री देवासोबत सहअस्तित्व आणि शाश्वत म्हणून कायमचे, गौरवशाली गुणवत्तेत. असीम पिता, माता देव प्रतिबिंबित करतात. प्रतिबिंब या शब्दाद्वारे ख्रिश्चन विज्ञान म्हणजे काय हे फार कमी लोकांना समजते. स्वतःला, नश्वर आणि भौतिक मनुष्य हा पदार्थ वाटतो. परंतु त्याच्या पदार्थाच्या जाणीवेमध्ये त्रुटी समाविष्ट आहे आणि म्हणून ती भौतिक, ऐहिक आहे.
दुसरीकडे, अमर, आध्यात्मिक मनुष्य खरोखरच महत्त्वपूर्ण आहे, आणि तो शाश्वत पदार्थ किंवा आत्मा प्रतिबिंबित करतो, ज्याची नश्वर आशा करतो. तो दैवी प्रतिबिंबित करतो, जो एकमेव वास्तविक आणि शाश्वत अस्तित्व आहे. हे प्रतिबिंब नश्वर इंद्रिय अतींद्रिय वाटते, कारण आध्यात्मिक मनुष्याची वस्तुस्थिती नश्वर दृष्टीच्या पलीकडे जाते आणि केवळ दैवी विज्ञानाद्वारे प्रकट होते. जसा देव हा पदार्थ आहे आणि मनुष्य ही दैवी प्रतिमा आणि प्रतिरूप आहे, मनुष्याने इच्छा केली पाहिजे, आणि प्रत्यक्षात केवळ चांगल्याचा पदार्थ आहे, आत्म्याचा पदार्थ आहे, काही फरक नाही. मनुष्याकडे दुसरे कोणतेही पदार्थ किंवा मन आहे हा विश्वास आध्यात्मिक नाही आणि पहिल्या आज्ञेचा भंग करतो, तुझा एक देव, एक मन आहे. देव, स्वतःच्या प्रतिमेशिवाय आणि प्रतिरूपाशिवाय, एक निरर्थकता किंवा मन अव्यक्त असेल. तो त्याच्या स्वतःच्या स्वभावाचा साक्षीदार किंवा पुरावा नसतो. आध्यात्मिक मनुष्य ही ईश्वराची प्रतिमा किंवा कल्पना आहे, एक कल्पना जी हरवली जाऊ शकत नाही किंवा त्याच्या दैवी तत्त्वापासून विभक्त होऊ शकत नाही. जेव्हा भौतिक इंद्रियांसमोरचा पुरावा आध्यात्मिक अर्थाने प्राप्त झाला तेव्हा प्रेषिताने घोषित केले की कोणतीही गोष्ट त्याला देवापासून, जीवन आणि सत्याच्या गोड भावना आणि उपस्थितीपासून दूर करू शकत नाही. पाच भौतिक संवेदना मानवी चुकांचे मार्ग आणि साधन आहेत आणि ते त्रुटीशी संबंधित आहेत. या संवेदना सामान्य मानवी विश्वास दर्शवितात, की जीवन, पदार्थ आणि बुद्धिमत्ता हे परमात्म्याशी एकरूप आहे. हा सर्वधर्मसमभाव आहे, आणि त्यात सर्व त्रुटींची बीजे स्वतःमध्ये आहेत. जर मनुष्य मन आणि द्रव्य दोन्ही असेल तर एक बोट गमावल्याने मनुष्याची गुणवत्ता आणि प्रमाण कमी होईल, कारण पदार्थ आणि माणूस एक होईल. येशूने आपली चर्च स्थापन केली आणि ख्रिस्त उपचाराच्या आध्यात्मिक पायावर आपले ध्येय राखले. त्याने आपल्या अनुयायांना शिकवले की त्याच्या धर्मात एक दैवी तत्त्व आहे, जे चूक दूर करेल आणि आजारी आणि पापी दोघांनाही बरे करेल. त्याने कोणतीही बुद्धिमत्ता, कृती किंवा देवापासून वेगळे जीवन असल्याचा दावा केला नाही. यामुळे त्याच्यावर होणारा छळ असूनही, त्याने आपल्या दैवी सामर्थ्याचा उपयोग शारीरिक आणि आध्यात्मिकरित्या माणसांना वाचवण्यासाठी केला.
ईश्वर आणि मनुष्य यांच्यात जी वैज्ञानिक एकता आहे ती जीवन व्यवहारात निर्माण झाली पाहिजे आणि ईश्वराची इच्छा सर्वत्र पूर्ण झाली पाहिजे. भौतिक अर्थाच्या तथाकथित वेदना आणि सुखांवर त्यांनी दिलेला अर्धा विश्वास जर पुरुषांनी मनाच्या विज्ञानाच्या अभ्यासावर आणला, तर ते तुरुंगात आणि मचानद्वारे शिस्तबद्ध होईपर्यंत वाईटाकडून वाईटाकडे जाणार नाहीत, परंतु संपूर्ण मानवी कुटुंबाची पूर्तता ख्रिस्ताच्या गुणवत्तेद्वारे केली जाईल, सत्याच्या जाणीवेतून आणि स्वीकृतीद्वारे. या गौरवशाली निकालासाठी ख्रिश्चन विज्ञान आध्यात्मिक समजाची मशाल पेटवते. या विज्ञानाच्या बाहेर सर्व काही परिवर्तनीय आहे, परंतु अमर मनुष्य, त्याच्या अस्तित्वाच्या दैवी तत्त्वानुसार, देव, पाप करीत नाही, भोगत नाही किंवा मरत नाही. जेव्हा देवाचे राज्य पृथ्वीवर येईल तेव्हा आपल्या यात्रेचे दिवस कमी होण्याऐवजी वाढतील. कारण खरा मार्ग मृत्यूच्या ऐवजी जीवनाकडे नेतो आणि पृथ्वीवरील अनुभव त्रुटीची परिमितता आणि सत्याची असीम क्षमता प्रकट करतो, ज्यामध्ये देव मानवाला संपूर्ण पृथ्वीवर प्रभुत्व देतो. जर तुम्हाला हे समजले असेल की नश्वर अस्तित्व ही आत्म-फसवणुकीची अवस्था आहे आणि अस्तित्वाचे सत्य नाही. नश्वर मन सतत नश्वर शरीरावर खोट्या मतांचे परिणाम निर्माण करत असते, आणि ते असेच चालू राहील, जोपर्यंत नश्वर त्रुटी सत्याद्वारे त्याच्या काल्पनिक शक्तींपासून वंचित होत नाही, जे नश्वर भ्रमाचे गॉसमर जाळे काढून टाकते. सर्वात ख्रिश्चन राज्य ही एक अचूकता आणि आध्यात्मिक समज आहे आणि हे आजारी लोकांना बरे करण्यासाठी अनुकूल आहे. भौतिकतेच्या आध्यात्मिक विरुद्धच्या जाणीवेतून, अगदी ख्रिस्ताच्या, सत्याच्या मार्गाने, मनुष्य दैवी विज्ञानाच्या किल्लीने परादीसचे दरवाजे पुन्हा उघडेल जे मानवी विश्वासांनी बंद केले आहेत आणि स्वतःला अघटित, सरळ, शुद्ध आणि मुक्त सापडेल. त्याच्या आयुष्यातील किंवा हवामानाच्या संभाव्यतेसाठी पंचांगांचा सल्ला घ्यावा लागेल, तो माणूस किती आहे हे जाणून घेण्यासाठी ब्रेनॉलॉजीचा अभ्यास करण्याची गरज नाही. मनुष्यासह विश्वावर मनाचे नियंत्रण हा आता खुला प्रश्न राहिलेला नाही, तर ते प्रात्यक्षिक विज्ञान आहे.
स्तोत्रकर्त्याने म्हटले, तू त्याला तुझ्या हातांच्या कृतींवर प्रभुत्व मिळवून दिले आहेस. तू सर्व काही त्याच्या पायाखाली ठेवले आहेस. अस्तित्वाच्या विज्ञानातील महान सत्य, की खरा माणूस होता, आहे आणि कायम राहील, हे अविवादनीय आहे, कारण जर मनुष्य देवाची प्रतिमा, प्रतिबिंब आहे, तर तो उलथापालथ किंवा विकृत नाही, तर सरळ आणि देवासारखा आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडीकडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदारीला हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.